कृष्ण, मुष्टिक बलराम, घनघोर युद्ध चालू झालं आणि तेवढ्यामध्ये कैदेत असणाऱ्या देवकी वसुदेवाला कृष्णानं पाहिलं. मग मात्र राग अनावर झाला. जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ को इस दुष्ट ने ग्यारह साल तक कैद में रखा है. देवाला राग आला आणि भगवान कृष्णानं दोन मांजरीच्या कचाट्यामध्ये एक उंदीर सापडावा अशी मुष्टिकावर प्रहार बलराम दादानं केला. चाणूर कृष्णानं संपवला आणि कंसाच्या सिंहासनावर उडी टाकली, कंसाचे केस पकडले आणि कंस परमात्म्यानं खाली ओढला आणि कंसाला भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, ए मूर्ख कंस, याद कर वो समय, मूर्ख कंस याद करो समय, जिस समय मेरे माँ के हाथों में मेहंदी लगाई गई थी, कलाई में चूड़ी पहनाई गई थी, माथे पे बिंदिया सजाई गई थी, सुहागन बन के मेरी माता वसुदेव के साथ पत्नी बन के ससुराल के लिए विदा हो रही थी, उसी समय तूने मेरे माँ के बाल को पकड़कर ऐसे घसीटा था, याद करो वो समय. कंस जमिनीला दाबला, कंस संपला आणि त्यावेळेला भगवान कृष्ण देवकी वसुदेवाकडे निघाले. कोणाला चाबी मागितली नाही, कोणाला परवाना मागितला नाही. भगवान गेले, दोन्ही दरवाजे हातानं उपसले गेले, देवकीच्या चरणावर वंदन केलं, हात जोडले, माँ मेरे कारण आपको इस दुष्ट ने ग्यारह साल कैद में रखा है. देवकी म्हणते, कृष्णा हात जोडू नको, तू जर पुन्हा माझं बाळ म्हणून जन्माला येणार असेल तर अकरा काय मी बावीस वर्षे जेलमध्ये राहील, कारण तुझ्या सुखापुढे हे बाकीचं दुःख काही आठवत नाही. अस्थि प्राप्तीकडे गेला, सांगितलं मामा मेला. जरासंधाकडे अस्थि प्राप्ती गेल्या, जरासंधानं सतरा वेळा मथुरेवर स्वारी केली, अठरा वेळेला देवानं द्वारका निर्माण केली. द्वारकेमध्ये सुदेवाचं पत्र आलं, पत्र आल्यानंतर रुक्मिणीला नेण्यासाठी भगवान द्वारकेवरनं कौंडण्यापूरला आले. रुक्मिणीला बरोबर घेतलं आणि सर्वजण द्वारकेत आले आणि त्या ठिकाणी लग्नाची तयारी होऊ लागली. चौरंग पाट समोर ठेवा, आओ मेरी सखियो मुझे मेहंदी लगा दो. चौरंग पाट घ्या पुढं, अगोदर इधर आहे खाली, इथं जागा करा. अक्षता वाटा तुम्ही, चला
बाबा काय अक्षदा वाटासाठी कोणतरी वर या, दो- एक दोघं तिघ जण वर या.
दोघं तिघं या पुढं, अक्षता वाटा पडत आहे. महिला मंडळ असल्यामुळे दोन तीन मुली उठा, मुलींनी वाटा, नाही तर कोणीतरी माता.